7 तारखेला आहे खग्रास चंद्रग्रहण. पण हे खग्रास चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, त्याचबरोबर या चंद्रग्रहणाचा आपल्यावर काय परिणाम होतो, मानवी मनावर काय परिणाम होतो, सगळ्यात महत्त्वाचं या चंद्रग्रहणात काय करावं काय करू नये, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे असं चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण होतं. खग्रास ग्रहणात पृथ्वीच्या गडद सावलीत आल्यामुळे खरं तर चंद्र गडद व्हायला हवा, निदान काळा तरी दिसायला हवा, परंतु तसं होत नाही. पृथ्वीने सूर्यकिरण अडवले तरी पृथ्वीभोवतालच्या वातावरणात शिरणारे किरण चंद्रापर्यंत पोहोचतात, त्यामुळे चंद्र तांबूस दिसतो. मित्रांनो, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय. आता 7 September 2025ला खग्रास चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण कधी सुरू होणार आहे? 7 तारखेला रात्री 9:57 हे खग्रास चंद्रग्रहण सुरू होईल आणि मध्यरात्री 1:27 हे खग्रास चंद्रग्रहण संपेल. खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ 3.5 तासांचा असणार आहे. आता वळूया मुख्य प्रश्नाकडे की चंद्रग्रहणाचा आपल्यावर, मानवी मनावर काय परिणाम होतो. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र मनाचा कारक ग्रह मानला जातो. चंद्राचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर चंद्रावर तिथी अवलंबून असतात. इतकंच काय, मुहूर्तशास्त्रच पूर्ण चंद्रावर अवलंबून आहे म्हणा ना. चंद्र मनाचा कारक असल्यामुळे चंद्रावरून व्यक्तीच्या मनाची ठेवण, स्वभाव, क्षणाक्षणाला बदलणारी मनस्थिती अर्थात मूड या गोष्टी पाहिल्या जातात. पौर्णिमेला ज्याप्रमाणे जलाशय उसळतो, भरती येते, त्याचप्रमाणे व्यक्तीचं सुद्धा होतं. लक्षात घ्या, समुद्राला अमावस्या आणि पौर्णिमेला भरती आणि ओहटी येत असते. म्हणजेच काय, तर चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो. आपल्या शरीरात तर 70% पाणी आहे, मग आपल्या मनावर, आपल्या शरीरावर चंद्राचा परिणाम होत नसेल का? आणि म्हणून ज्योतिषशास्त्रात चंद्राला मनाचा कारक ग्रह मानलं गेलं. माणसाला जेव्हा भावना अनावर होतात तेव्हा बुद्धीवर नियंत्रण राहत नाही. भरतीचं पाणी जसं बांध फोडून घुसतं आणि हलकल्लोळ करतं, तसंच मानवी मनात भावना अनावर होऊन अनर्थ घडतो. आणि म्हणून जेव्हा चंद्राला ग्रहण लागतं तेव्हा काही नियम पाळायला सांगितले जातात. ते नियम यासाठीच पाळायला सांगितले जातात की आपलं मन स्थिर राहावं, मनामध्ये कुठलेही वाईट विचार येऊ नये आणि आपल्या हातून कुठलंही वाईट कृत्य घडू नये. म्हणून म्हणतात ग्रहण स्पर्श होता स्नान करावं. पर्वकालामध्ये म्हणजे ग्रहणाच्या पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, दान करावं. या गोष्टींनी मन शांत राहतं. पूर्वी घेतलेल्या मंत्राचा जप चंद्रग्रहणात अवश्य करावा, त्यामुळे मंत्राला सुद्धा पुन्हा तेज प्राप्त होतं. मंत्र उजळून घेण्याचं काम चंद्रग्रहणात केलं जातं. म्हणजेच काय, जर गुरुमंत्र घेतला असेल किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीची साधना घेतली असेल तर ती साधना चंद्रग्रहणात अवश्य केली जाते. त्यामुळे त्या साधनेला, त्या मंत्राला पुन्हा उजाळा चढतो असं म्हटलं जातं.
म्हणजेच काय, तर पुन्हा तेज त्या गोष्टींना प्राप्त होतं आणि त्या गोष्टी आपल्यासाठी योग्य प्रकारे काम करू लागतात. आता काही जणांसाठी चंद्रग्रहण ही फक्त खगोलशास्त्रीय घटना आहे, त्यांचा कशावरही विश्वास नाही, तर काही हरकत नाही. पण ज्यांना चंद्रग्रहणाचे नियम पाळायचे आहेत त्यांनी मात्र ते 7 तारखेला दुपारी 12:37 पाळायला सुरुवात करावी, कारण तेव्हापासूनच वेध सुरू होत आहेत. गर्भवती असतील किंवा आजारी व्यक्ती असतील, अशक्त व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, त्यांनाही नियम पाळायचे असतील तर ते मात्र त्यांनी 7 तारखेला संध्याकाळी 5:15 पाळावेत. लक्षात घ्या, नियमांचं पालन करताना आपल्या प्रकृतीला इजा होणार नाही, आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने स्वतःची प्रकृती लक्षात घेऊनच नियमांचं पालन करायचं आहे. प्रकृतीला झेपत नसेल तर कुठलेही नियम न पाळता फक्त जप करणं, साधना करणं या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालेल. चंद्रग्रहणात नक्की कुठल्या नियमांचं पालन करावं या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. मानवी मनाचा माणसाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांवर, प्रगतीच्या विचारांवर, यशावर मोठाच परिणाम होत असतो. मनाने हाय खाल्लेला मनुष्य फार काळ जगत नाही असं आपण म्हणतो. आपल्या 2 मुलांची अजून लग्न व्हायची आहेत म्हणून गंभीर रोगातही चिवटपणे व्यक्ती जगते ते फक्त मानसिक शक्तीमुळेच. आता जगण्यात काही राम राहिला नाही अशी व्यक्तीची भावना होऊ लागली की मृत्यू लवकर येतो. मानसिक धक्क्यामुळे अनेकदा मानसिक आजार आणि शारीरिक आजार सुद्धा होतात. काल्पनिक भीतीच्या पगड्याखाली सतत वावरल्याने नाही नाही ते रोग झालेले सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजेच काय, माणसाचं मन हे प्रचंड चंचल असलं तरी शरीरावर आपल्यावर परिणाम करणारं असतं आणि अशा या मनाचा कारकग्रह चंद्र आहे आणि म्हणून चंद्रग्रहण महत्त्वाचं मानलं जातं. यंदा हे चंद्रग्रहण पौर्णिमेला आलं आहे, त्यामुळे या चंद्रग्रहणाचं महत्त्व अधिक वाढलंय. त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. साधना, उपासना, जप, ध्यान जे काही तुम्ही नेहमी करत असाल त्या गोष्टी नक्की करा आणि स्वतःच्या मनाला निरोगी बनवा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.